8 नंबरचे मानकरी जय हनुमान प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न धरेवाडी सोमारी करांचा स्पायडर नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणवडेकरांचा रायफल. रोख रक्कम आहे 11,000 रुपये आणि हे बक्षीस देण्यासाठी जय हिंद शितोळे आणि प्रमोद शेठ हैदराबाद आपण पुढे यायचं आहे. यानंतर 7 नंबरचे मानकरी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास चंद्र पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ. रोख रक्कम 15,000 रुपये आणि देण्यासाठी तानाजी गायकवाड आणि पांडुरंग शितोळे आपण पुढे यायचं आहे. यानंतर 6 बक्षीस रोख रक्कम 21,000 आणि या बक्षीस पटकवलेल्या तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुझारे प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर अभिजित भैया पार आदित्य देशमुख शितोळे नगर निमसोडकरांनी आणि हे बक्षीस देण्यासाठी अजित देशमुख अधिक मोरे आणि गणेश शितोळे आपण पुढे यायचं आहे. त्यानंतर 5 नंबरचं बक्षीस रोख रक्कम 25,000 आणि बक्षीस पटकवलं तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न धनिकीकरांच्या नावावरती नरसीकर आणि शिरवळकर या चला पुढं. बाबासो जाधव आपण पुढे यायचं आहे आणि दत्तात्रय कदम आपणही पुढे यायचं आहे. आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जातोय. त्यांना पुढे घ्या. 31,000 आणि बक्षीस पटकवलं तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी किरण शेठ चव्हाण प्रशांत गायकवाड चिखलहोळ आणि बक्षीस देण्यासाठी महेंद्र देशमुख आणि गणेश शितोळे आपण पुढे यायचं आहे. दोन बैलात फायनल साठी पात्र ठरली. इकडे भोंगा आणि सम्राट आणि तिकडे वादळ आणि चिमण्या. यानंतर 3 नंबरचं बक्षीस रोख रक्कम 51,000 आणि बक्षीस पटकवलं श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी पुणे समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा आपण पुढे यायचं आहे. आणि बक्षीस देण्यासाठी शशिकांत मोरे संजय शेठ आपण पुढे यायचं आहे. आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जातंय. तृतीय क्रमांकाचं रोख रक्कम 51,000. तसेच विश्वास शेठ शिंगाडे आपण सुद्धा पुढे यायचं आहे. यानंतर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस रोख रक्कम 71,000 रुपये आणि बक्षीस पटकवलेला राधे एंटरप्राइजेस दीपक सेठमारील चिरले आणि वाटेगावकर या पुढं. आणि बक्षीस देण्यासाठी विश्वास शेठ शिंगाडे साहेब आणि सूरज शेठ शितोळे साहेब आपण पुढे यायचं आहे. आणि बक्षीस जाग्यावरती मापून घ्या. यात्रेचं मैदान आहे, एक रुपयाही कपात नाही.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी, ज्या बैलाला ही फाटी लक आहे असा बकासूर आणि त्यांच्यासोबत कटरेवाडी आनंदकरांचा दुर्गा. आणि हे बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी अंकुशभाऊ गोरे आणि वहिनी साहेब आपण पुढे यायचं आहे. रोख रक्कम 1,01,001 रुपयाचं बक्षीस. या ठिकाणी
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.